नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळते की काव्या पार्थला सांगत असते की मला माझा भूतकाळ तुम्हाला सांगायचा आहे. तर दुसरीकडे जीवा सुद्धा नंदिनीला सांगत असतो की तुम्हाला जाणून घ्यायचं होतं ना, माझा भूतकाळ ऐकून घ्यायचा होता ना, तर आता मी तुम्हाला सगळं सांगू शकतो. तुम्ही नेहमी मला विचारायचंच ना की मिसेस के नावाची मुलगी कोण आहे, तर आज तुम्हाला मी सगळं काही सत्य सांगणार आहे. इकडे पार्थला सुद्धा काव्या सगळं काही सांगणार असते आणि ती म्हणते की मी एवढी चिडचिड का करते सगळं, मी आज तुम्हाला सगळं रहस्य सांगणार आहे. तर मित्रांनो, आता काव्याचं कोणतं रहस्य सांगणार आहे मला हे असा विचार आता पार्थ करत असतो. तर आता पार्थ विचार करतो यांच्या लग्ना अगोदर कुठल्या मुलावर प्रेम नसेल ना, नाही तर माझ्यासाठी खूप कठीण होईल. तर दुसरीकडे आता आपल्याला पाहायला मिळतं की नंदिनी सांगू लागते की तुम्ही काय बोलणार आहात माझ्याशी. तेव्हा जीवा म्हणतो की त्या मुलीबद्दल जिच्यामुळे आपल्यामध्ये एवढा मोठा गैरसमज निर्माण झाला आहे, माझं ज्या मुलीवर प्रेम आहे त्या मुलीला तू सुद्धा ओळखतेस. तर जीवा आता एक एक छोटी छोटी हिंट द्यायला लागतो काव्याबद्दल, पण आता नंदिनीला काहीच कळत नाही. नंदिनी म्हणते की जे काय सांगायचं ते स्पष्ट सांगा, मला काहीच कळत नाही तुम्ही काय बोलताय ते. तर मित्रांनो, आता कळेल का जीवाला की नंदिनीला काय बोलायचं, कळेल का नंदिनीला जीवाला काय बोलायचं आहे, ती काव्य आहे हे सगळं काही कळेल का, हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.